भिवंडी तालुक्यातील पिंपळास गावामध्ये जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था, तेरणा हॉस्पिटल व भैरव I hospital यांच्या संयुक्त विद्यमानाने स्वर्गवासी सुजाता श्याम घरत हिच्या स्मरणार्थ मोफत आरोग्य व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले असून विशेष म्हणजे या शिबिरात एकशे तीस महिलांची मोफत कॅन्सरची तपासणीही करण्यात आली.
भिवंडी तालुक्यातील पिंपळास गावामध्ये स्वर्गीय सुजाता श्याम घरत हिच्या स्मरणार्थ माननीय श्री निलेशजी भगवान सांबरे साहेब यांच्या जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या या आरोग्य शिबिराची सुरुवात दीप प्रज्वलन करून व माजी सरपंच शेनाजी पाटील यांच्या हस्ते श्री गणेशाच्या प्रतिमेला व पिंपळास गावातील उद्योजक श्याम घरत यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून व यानंतर माजी उपसरपंच इंद्रपाल जोशी व समाजसेवक अंकुश भोईर यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आले. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या या आरोग्य शिबिरात रुग्णांची मोफत ब्लड प्रेशरची तपासणी, डायबेटीस तपासणी, हृदयाची ई सी जी तपासणी व नेत्र तपासणी करून रुग्णांना मोफत चष्म्यांचे वाटपही करण्यात आले. तसेच रुग्णांना तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला देऊन त्यांना मोफत औषधांचे वाटपही करण्यात आले. आणि विशेष म्हणजे या शिबिरात एकशे तीस महिलांची मोफत कॅन्सरची मॅमोग्राफी तपासणीही करण्यात आली. या तपासणीसाठी ओम साई महिला ग्रामसंस्था अध्यक्षा अस्मिता कामनकर व जिजाऊ स्वयंसेविका अस्मिता ठाकरे यांनी गावातील महिलांना जमा करून या तपासणीसाठी विशेष सहकार्य केले. या मोफत आरोग्य व शस्त्रक्रिया शिबिरात पिंपळास गावातील व आजूबाजूच्या परिसरातील सुमारे अकराशे बेचाळीस रुग्णांनी लाभ घेतला असून या शिबिराच्या माध्यमातून सुमारे बहात्तर रुग्णांचे डोले व इतर आजारांचे मोफत ऑपरेशन करण्यात येणार आहेत. तसेच एकशे अठ्ठ्याहत्तर रुग्णांना जिजाऊ संस्थेकडून मोफत चष्मे वाटप करण्यात आले. हा शिबिर यशस्वी करण्यासाठी श्याम घरत, जगदीश पताले, राहुल गायकवाड व पिंपळास ग्रामस्थ तसेच जिजाऊ संस्थेचे ठाणे विभाग सामाजिक उपक्रम प्रमुख अजित जाधव, जिजाऊ महिला सक्षमीकरण प्रमुख संदीप ठाकरे व जिजाऊ संस्थेच्या भिवंडी टीममधील प्रमोद गोडसे, सुदर्शन पाटील, स्वप्नील पवार, संदीप जाधव, नवजीत पाटील, राकेश पाटील, ऋषिकेश पाटील या सदस्यांनी विशेष मेहनत घेतली. आपल्या पिंपळास गावातील गरीब व गरजू लोकांसाठी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेतर्फे अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबविण्यात आल्यामुळे पिंपळास गावातील ग्रामविकास युवा प्रतिष्ठानतर्फे आयोजकांचे मनापासून स्वागत व आभार मानण्यात आले.
स्वर्गीय सुजाता श्याम घरत यांच्या स्मरणार्थ पिंपळास गावामध्ये भव्य शिबिराचे मोफत आयोजन केले आहे. तसेच या शिबिरामध्ये सर्व शारीरिक तपासणी होणार आहे व शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, ह्या सर्व शस्त्रक्रिया व तपासणी विनाशुल्क म्हणजेच मोफत आहेत. तसेच एकशे तीस महिलांचे विशेष विशेष तपासणी होणार आहे आणि या शिबिरामध्ये सर्वांनी या शिबिराचा पुरेपूर फायदा घेत आहेत असे मला तरी वाटतंय आणि असेच शिबिर प्रत्येक वेळी व्हावे अशी माझी इच्छा आहे. तसेच या शिबिराचे आयोजन केलेले स्वर्गीय सुजाता श्याम घरत आणि त्यांच्या संलग्न जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था याचे संस्थापक व अध्यक्ष माननीय श्री निलेश भगवान सांबरे यांचे मी अभिनंदन करतो आणि असेच शिबिर पुन्हा पुन्हा गावामध्ये व्हावे यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. आणि शिबिर अत्यंत शांततेने आणि या शिबिरामध्ये येणारे प्रत्येकजण खुशीने जात आहे हे पाहताना एक चेहऱ्यावर मनसोक्त आनंद होत आहे. धन्यवाद.
शैक्षणिक सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेब यांनी सन दो साल दोन हजार अठरामध्ये एक संकल्प केलेला आहे की दीडशे आरोग्य शिबिर आम्ही या दोन हजार अठरा या वर्षामध्ये घेत आहोत. या संकल्पना संकल्पनानुसारच आज या पिंपळास गावामध्ये आम्ही एक आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. इथे एक श्याम घरत म्हणून आहेत, त्यांची मुलगी एक अल्पवयातच एका आजारामुळे वारली आणि तिला देवाज्ञा झाली. आमचा जेव्हा शिवाजी चौकामध्ये कॅम्प होता त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की सर आमच्याकडे असा कॅम्प झाला पाहिजे, आमचाही ग्रामीण भाग आहे, इकडे खूप मोठे मोठे कार्यकर्ते आहेत, नेते मंडळी आहेत, परंतु कुठल्याही प्रकारच्या आरोग्याच्या बाबतीने सुविधा ते आमच्यापर्यंत पोहोचवत नाहीये किंवा जे उपक्रम राबवायला पाहिजेत राजकारणी लोकांनी किंवा आमदार खासदारांनी त्या प्रकारचे उपक्रम राबवत नाहीयेत, तर तुम्ही आमच्या गावासाठी एक आरोग्य कॅम्प घ्या. तर आम्ही एक सोळा तारखेला त्यांना सांगितलं की तुमच्या गावामध्ये आम्ही पंचवीस तारखेला कॅम्प घेतोय आणि आज आम्ही ह्या कॅम्पचं इथे आयोजन केलेलं आहे. त्यांचं खूप मोलाचं असं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. आज आम्ही इंडियन कॅन्सर सोसायटीचे एक पूर्ण टीम इथे मागवलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण एकशे तीस महिलांची तपासणी करतोय.
ज्यामध्ये मेमोग्राफी म्हणून जी टेस्ट आहे त्या टेस्टसाठी ही बस आज आपण मुंबईवरून मागवलेली आहे. या टेस्टची जर बाहेर आपण तपासणी करायला गेले तर जवळपास चार ते पाच हजार रुपये एका महिलेचा खर्च येतोय. तर पूर्णपणे मोफत जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था आपल्या ग्रामीण भागातील महिलांसाठी उपलब्ध करून देत आहे. महिलांसाठी काम करत असताना आम्ही महिला सक्षमीकरण डिपार्टमेंट चालवत आहोत. त्या डिपार्टमेंट अंतर्गत आम्ही ज्या महिला घरी बसल्या आहेत, कोणत्याही प्रकारचं काम करत नाहीत, तर आपल्या आपल्या शहरातील लोकांची जर आपल्या मुलांना शहरातील मुलांप्रमाणे जर हुशार बनवायचं असेल, म्हणजे त्यांना त्या शिक्षणाच्या प्रवाहात न्यायचं असेल, त्यांना त्या स्पर्धेमध्ये उतरवायचं असेल, तर आपल्याला जे उत्पन्न आहे ते वाढवावं लागेल. कारण उत्पन्न वाढल्याशिवाय आपण चांगल्या प्रतीचे क्लासेस त्यांना देऊ शकत नाही. म्हणून आमचं महिला सक्षमीकरण डिपार्टमेंट गावोगावी जाऊन महिलांना एकत्रित करतो आणि त्यांना घर बसल्या काहीतरी कामधंदा देता येईल, रोजगार देता येईल यासाठी प्रयत्न करतोय. दिवाळीच्या दरम्यान आम्ही एक हजार महिलांना रोजगार दिला आणि त्यांना त्याचं पे आउट दिलं, त्यांचा त्यांना पगार दिला. आतापर्यंत तीस हजार महिलांशी जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचा संपर्क झालेला आहे. आमच्या मोनिकाताई पानवे या महिला सक्षमीकरण डिपार्टमेंट सांभाळतात आणि उत्तमरित्या ते काम जोमाने चालू आहे. हे डिपार्टमेंट सांभाळत असतानाच लक्षात आलं की घरातील आई असेल, बहीण असेल, ते आजारी असले तर ते आजार अंगावर काढतात. ते कुठल्याही प्रकारचं दवाखान्यात जायला टाळाटाळ करतात. पण आपल्याला साधी शिंक जरी आली तर ते आपल्याला सांगतात की बाळा दवाखान्यात जा, दादा दवाखान्यात जा, पण त्या स्वतः अंगावर आजार काढतात. आम्ही हे लक्षात घेतलं. आमच्या सांबरे साहेब आहेत त्यांच्याही लक्षात आलं. आम्ही मोनिकाताईंनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्यानुसारच आम्ही गावोगावी जाऊन महिलांसाठी कॅन्सर स्क्रीनिंग कॅम्प करत आहोत. हे कॅम्प नुसते घेत नसून त्याच्यामध्ये ज्या महिलांना कॅन्सर डिटेक्ट होतं किंवा काही संशयास्पद त्यांच्यामध्ये लक्षणं दिसतात तर त्या महिलांना आम्ही पुढे उपचारासाठी घेऊन जातो. कॅन्सरच्या बरोबरच आज आम्ही जनरल शिबिर इथे आयोजित केलेलं आहे. या जनरल शिबिरामध्ये आम्हाला तेरणा हॉस्पिटलची टीम उपलब्ध झालेली आहे. तसेच डोळ्यांची तपासणी करण्यासाठी भक्तिवेदांत हॉस्पिटलची टीम इथे आम्हाला उपलब्ध झालेली आहे. लोकांचा जर या प्रतिसाद बघितला तर मला वाटतं आता जवळपास अकरा वाजलेले आणि अकराच्या दरम्यान आम्ही पाचशेच्या आसपास रजिस्ट्रेशन केलेले. खूप चांगला असा प्रतिसाद आम्हाला वाटलं होतं की प्रतिसाद मिळणार नाही, पण खूप चांगला प्रतिसाद मिळाला. हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी आम्हाला राहुल गायकवाड दादा, श्याम घरत दादा, आमचे इंद्रपाल जोशी दादा, तसेच माजी सरपंच आणि Lok Hind Newsचे जगदीश परताले दादा या सर्वांचं मोलाचं असं सहकार्य लाभलं. गावातील महिला वर्ग असेल त्यांचा उत्साह खूप दिसतोय आणि त्यांचा सहभाग मोठ्या प्रमाणे दिसतोय. असंच सहकार्य आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी मिळत असतं. आणि आमचे संस्थापक अध्यक्ष आहेत निलेशजी भगवान सांबरे साहेब यांचं जे उद्दिष्ट आहे की एकही रुग्ण उपचाराविना दगावला नाही पाहिजे आणि ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आमची पूर्ण टीम प्रयत्न करत आहे. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आम्ही बाकी जो परिसर राहिलेला आहे ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये तोही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आज नोव्हेंबर महिन्यामध्ये बोलायचं झालं तर सात कॅन्सर स्क्रीनिंग कॅम्प आणि सात जनरल आरोग्य शिबिरं आम्ही या भिवंडी परिसरामध्ये लावलेले आहेत. प्रत्येक स्तरातून निलेशजी सांबरे साहेबांचं कौतुक होतंय आणि लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. लोकांची एकच इच्छा आहे की हे काम असंच अतोनात चालू राहावं आणि लोकांचा आम्हाला जे आशीर्वाद मिळतं, जे प्रेम मिळतं ते आम्ही सांबरे साहेबांपर्यंत पोहोचवतोय, सांबरे साहेबांपर्यंत पोहोचवतोय आणि सांबरे साहेबांचा उत्साह वाढतोय आणि त्या उत्साहाने आम्ही अनेक नवीन नवीन कार्यक्रम इथे आयोजित करतोय. दिवाळीच्या सुट्टीमध्ये आम्ही बालसंस्कार शिबिर आयोजित केलं. जवळपास साठ मुलांनी त्या आरोग्य तीन दिवसाच्या संस्कार शिबिरामध्ये सहभाग घेतला आणि अतिशय उत्तमरित्या तिथे संस्कार शिबिर झाले. आमचे सदानंद म्हात्रे सर असतील, त्यांच्या मुलीने एक एकांकिका तिथे सादर केली. अतिशय उत्तम एकांकिका होती. ती एकांकिका ऐकून जमलेला सर्व पालकवर्ग स्तब्ध झाला. मुलींना कसं वाचवायला पाहिजे, मुलींना जन्म देण्यासाठी आजकाल मुली नकोच अशी परंपरा चालू झाली आलेली आहे, पण त्याच्यासाठी जी अवेअरनेस अनन्य तिथे सदानंद म्हात्रे सरांच्या मुलीने तिथे एकांकिकेमधून दाखवून दिली. त्यानंतर निश्चितच तिथे उपलब्ध असते, तिथे जमा असलेल्या लोकांचा मन बदलला असेल. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था शिक्षणाच्या दृष्टीने काम करते, आरोग्याच्या दृष्टीने काम करते. समाजात जिथे जिथे अन्याय होत असेल तिथे तिथे जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था तुम्हाला चोवीस तास उपलब्ध होईल. आपण निश्चितच आपल्या गावातील आरोग्य शिबिर लावायचं असेल, आपण आपल्या परिसरात आम्ही सर्वे करतोय आणि त्यानुसार कुठलं आरोग्य शिबिर कुठे लावता येईल त्यासाठी प्रयत्न करतोय. आज पिंपळास गावात खूप उत्तमरित्या आरोग्य शिबिर चालू आहे. असाच प्रतिसाद चालू राहू द्या. लोकांना एक विनंती असेल की जे घरी बसलेले असतील त्यांनाही आपण माहिती द्या आरोग्य शिबिराची, आपले डोळे तपासून घ्या. आपल्याला हार्टचा आजार असेल, आपल्याला पोटाचा आजार असेल, मणक्याचा आजार असेल, सगळ्या आजारांची तपासणी इथे होऊन जाईल. महिलांसाठी ही आम्हाला जी इंडियन कॅन्सर सोसायटीने जी बस उपलब्ध करून दिलेली आहे त्यासाठी इंडियन कॅन्सर सोसायटीचे सुद्धा मी धन्यवाद मानतोय. तसेच वेदा भक्तिवेदांत हॉस्पिटलचा धन्यवाद मानतोय, तेरणा हॉस्पिटलचा धन्यवाद मानतोय आणि पुन्हा एकदा पिंपळास ग्रामस्थांचा जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष निलेशजी भगवान सांबरे साहेब यांच्याकडनं पुन्हा एकदा आभार मानतोय. आपण जो भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल मी भिवंडी टीमकडनं आणि माझ्या या जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेकडनं पुन्हा एकदा आभार मानतोय. धन्यवाद.